गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे डे थ्री आणि रात्री तसं म्हणा अडीच वाजता आलो होतो इथं, पण गप्पा मारण्याच्या नादात चार वाजले आम्हाला झोपायला, त्याच्यामुळं आता वाजले तर बारा आणि निवांत उठलोय. आता जायचे नाश्ता वगैरे करायला मस्तपैकी. गप्पा म्हणजे एकदम विशेष, त्यांच्याकडून पण मला भरपूर शिकायला मिळालं आणि माझ्याकडून पण त्यांना भरपूर शिकायला मिळालं, असा विषय झाला. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी चार इंजिनियर मित्र येतं, तर त्या ते म्हणजे चांगल्या वरच्या पोझिशनला आहेत ते, तर ते सांगतात की बा त्यांचे अनुभव कसे येतं. आता जस्ट नाश्ता वगैरे झाला, गाडी वगैरे पुसली आणि आता आम्ही चाललो एक वाजता बीचवरती फिरायला. बीचवरती जायचं, कुठे जायचं?
आता आंबोली बीच.
आंबोली बीचला जायचंय. हो, एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर आरंबोली बीचवर आलो होतो. आता बघूया वातावरण इथलं मस्त वाटतं वाटतंय मला. का इथं तर समुद्रामध्ये जाऊन आज पार आतमध्ये लोक जातात राव, मस्त. मला पण जायची इच्छा आहे, पण मी सोबत कपडे नाही आणले, एकच कपडे येतं, एकच जोडी कपडे. म्हणजे भरपूर लोक समुद्रामध्ये आतमध्ये गेलेत चांगले. ए पॅन्ट नको भिजू बाबा, एकच पॅन्ट आहे पांढरी, नाही तर जाताना पोलीस ठाण्याचा फाईन. असं समुद्र किनाऱ्याचं किनाऱ्याचं दृश्य फक्त मी पिक्चर मध्येच बघितलं होतं. इथं मस्तपैकी इथं सत्तर ऐंशी टक्के फॉरेनर्स येऊन मस्तपैकी आराम करता येतं आणि इतका स्वच्छ स्वच्छ समुद्र किनारा, एक टक्के सुद्धा इथं प्लॅस्टिकचा कागद नाही, म्हणजे एकदम फ्रेश वातावरण असं म्हणू शकतो. इथं पोवायची सुद्धा इच्छा झाली, पण कपडे नाहीत आले, त्याच्यामुळे आता सध्या पुढच्या वेळेस आले पोहू. पण एकदम मस्त वातावरण वाटतंय, जिकडं जेवढं पाहावं तेवढं पाणीच पाणी, म्हणजे एकदम हॅपी वातावरण आहे. पैसा वसूल कार्यक्रम आहे, गोव्याला आले तर वसूल झालं सगळं असं म्हणू शकतोय आपण. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी गोव्याला या रे, नाही तर काय उपयोग नाही गाडी चालवून. तीन वर्ष झालं मी गाडी चालवतोय पण गोव्याला आलो नाही. अरे कसं वातावरण आहे हा, त्याला म्हणते चूक. किती स्वच्छ स्वच्छ समुद्र किनारा आहे. वा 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 वा. बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. यस, मस्त समुद्र किनारा. पॅन्ट बाजाय बिर भिजली ना हुकून चुकून तर आयुष्यभर लय आतमध्ये माणसं गेलेत राव, त्यांना काय भीती भीती वाटते का नाही? आता कॅमेरा दिसत नाही पण लयच आतमध्ये माणसं आहेत, म्हणजे पूर्ण बुडाले नाहीत वाटतं. मीच लय घाबरट आहे, पुढं जाई नाही.
ती पण इच्छा पुढं जायची आहे बरं का, पण काय होतंय, मी एकच पेंट आणलेली आता सध्या, त्याच्यामुळे नको. आणि एकदम स्वच्छ स्वच्छ वातावरण आहे, मन प्रसन्न झालं. मुंबई पुण्याला असा ही असाय पाहिजे समुद्रकिनारा. मुंबईला फक्त कचरा आणि प्लॅस्टिकच भेटत समुद्रकिनारी. असं वातावरण असायला पाहिजे, म्हणजे जरा फ्रेश वाटतं. किती स्वच्छ पाणी, एकदम नदीच्या पाण्यासारखंच एकदम. लाट आल्या थोडं खराब होतंय, पण एकदम स्वच्छ पाणी आहे, म्हणजे तळ दिसतोय डायरेक्ट. हा हा हा. असं दृश्य तर मी फक्त पबजी खेळतानाच बघितलं होतं बरं का, पण आता प्रत्यक्षात बघतोय. हम्म, हम्म, हम्म. वा, सुंदर, अति सुंदर. अरे बापरे, असा व्ह्यू तर मी फक्त पबजी खेळतानाच बघितला होता. दगड, समुद्र, इकडं पहाड, म्हणजे पबजीचा फुल व्ह्यू आहे असं म्हणू शकतो आपण. आतापर्यंत बऱ्याच वेळा फक्त सिनेमामध्ये किंवा पिक्चरमध्ये फक्त समुद्र किनारा बघत आलोय. असा निवांत समुद्र किनारा बघण्याचा कधी योगच नाही आला. पण आज मन भरून समुद्र किनारा बघ बघितला. जवळजवळ अख्खा दिवस आम्ही याच बीचवरती आहोत. आणि म्हणजे समुद्र किनारा कशाला म्हणतात याची पूर्ण कॉन्सेप्ट समजला असं म्हणू शकतोय. इथून माग दहा मिनिटं पंधरा मिनिटं उगं बघायचं म्हणून समुद्र किनारा बघितला होता, पण आज मन प्रसन्न झालं असं म्हणू शकतोय. ठीक आहे, चला असू द्या. आता सनसेट पण बघायचं आहे, अजून एक तासाने होईल सनसेट. सूर्य जाईन खाली, मस्तपैकी वातावरण आहे आणि स्वच्छ समुद्र किनारा, देशा परदेशातले पर्यटक मस्तपैकी, त्यांची वेगवेगळी संस्कृती पण इथं दर्शन होतीये, ती सुद्धा बघितली आम्ही. <laughs> Is the सुंदर समुद्र किनारा आणि असा सुंदर सनसेट परत कधी बघायला मिळतोय का नाही मिळेल तसा, पण एकदम सुंदर वातावरण आहे. हा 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 मस्त वातावरण. हे सगळे टुरिस्ट आणि तीन दिवस सलग सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे लयच मापापेक्षा जास्तच गर्दी आहे लोण इथे कुठे हे गोव्यामध्ये. मजा आहे, एकदम सुंदर वातावरण. नो वर्षातून किंवा सहा महिन्यातून अशा ठिकाणी एकदा फिरायला यायलाच पाहिजे. काय होतं, रिस्टार्ट होतो माणूस, म्हणजे मन प्रसन्न होतं. <laughs> पाणी आहे खाली. तर मी काय सांगत होतो, मन प्रसन्न होतं तर असं यायला पाहिजे. आता मी आलोय फिरायला, पण एकदम मन प्रसन्न झालंय माझं. मागच यायला पाहिजे होतं फिरायला, पण आता ट्रिपच्या निमित्ताने आलोय. आणि कस्टमर सुद्धा खूप लय चांगले आहेत, त्यांच्याकडून मला भरपूर शिकायला मिळालं. त्यांनी मला आता म्हणजे ते इंजिनियर येतं आणि ते आता मी जसे व्हिडिओ बनवतो ना तसे ते ते म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांचे ते म्हणजे डिजिटल मार्केटर असं म्हणतात, काहीतरी म्हणतात ती. त्यांनी मला सांगितलं, मला कळलं बी काय म्हणतात, पण आता मी पे जाऊ द्या, भावना समजून घ्या तुम्ही. पण कसं आहे की माझं इंस्टाग्रामचं किंवा यूट्यूबचं पेज कसं आहे ते त्यांना बूस्ट कसं करायचं ना किंवा त्याचं थंबनेल कसं बनवायचं हे सगळं ते काम करून देतात. तर त्याविषयी मला त्यांनी भरपूर माहिती सांगितली की मी माझा यूट्यूब चॅनल कशा प्रकारे बूस्ट करू शकतो, माझ्या बिझनेसची मॅनेजमेंट कशी करू शकतो, जे की इथून मागं बी माझ्या मनात आली नव्हती, पण इथून पुढं मी ती माझ्या बिझनेसमध्ये इम्प्लिमेंट करणार आहे. तर म्हणजे भरपूर शिकायला मिळते, असं देवाणघेवाण भरपूर होते. तर ही ट्रिप मला बरंच काही देऊन गेली असं म्हणून म्हणू शकतोय मी. तर एकदम हॅपी वातावरण आहे, एन्जॉय चाललाय मस्तपैकी समुद्रामध्ये. हे हे सर गोव्यातून सनसेट बघा, नाहीतर काय व्हायचं, उद्या सकाळी निघायचंय आपल्याला. सो शेवटचा दिवस, आता परत भेट होई नाही होई होई होई, परत अजून सहा महिन्यांनी मला दुसरी ट्रिप येणार आहे अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. तर आता वाजलेले आहेत दहा चाळीस, आता आहेत मिरजिम बीचवर. आज दिवसभर नुसता बीचवरच गेला. सकाळी कोणता तो हा कोणता हो, सकाळी कोणता तरी बीचवर गेलतो, आरंबोली बीचवर गेलतो आणि आता इथं मिरजिम बीचवर आलोय. आमचा दिवस इथंच गेलेला आहे मस्तपैकी, भरभरून समुद्र पाहिला. आणि उद्या आता सकाळी निघायचंय पुण्यासाठी. तर मस्त दिवस गेला असं म्हणू शकतोय. आणि आणि काय काय नाही, ओके. मॉर्निंग, आज आहे दिवस चौथा आणि आता निघायचंय रिटर्न पुण्याला. आज आहे सव्वीस जानेवारी, सलग तीन दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळं मला वाटतं जाताना ट्रॅफिक लागन. आणि गोव्याच्या ट्रिपबद्दल म्हणायचं म्हण झालं तर चांगली ट्रिप गेली, काही अडचण आली नाही. आणि ज्या लोकांना पोलिसांचा प्रॉब्लेम वाटतोय तर पोलिसांचा काय पण प्रॉब्लेम नाही. एकदा सुद्धा गाडी आमची अडवली नाही. बऱ्याच ठिकाणी पोलीस उभे होते पण गाडी अडवली नाही. एकदा अडवली, पण ती का अडवली, मी एकाच राऊंड अबाउटला तीन वेळा सर्कल आणला, म्हणजे कुठं जायचं जरा कन्फ्युजन होतं, तर तीन वेळा राऊ सर्कल आणला. तर गाडी थांबवली आणि ती दारू चेक करायचं मशीन असतं ना, त्याच्यामध्ये फुकायला लावलं, त्याच्यामध्ये काही निघालं नाही, क्लिअर निघालं की लगेच जा म्हणले. आम्हाला लायसन्ससुद्धा कुठं मागितलं नाही, त्याच्याहून काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे पोलिसांचा त्रास नाही असं म्हणू शकतोय. एकदा पण म्हणजे फाईनची गरज लागली नाही असं म्हणतो मी. चौथा दिवस आहे गोव्यामध्ये, त्याच्यामुळं चार दिवस सात जर पोलिसांनी अडवलं नाही तर एवढं स्ट्रिक्ट नाही असं म्हणू शकतोय आपण. मित्रांनो, एकशे सदोतीस किलोमीटरलाच तीन दिवसापूर्वी भरलेली सी एन जीची टाकी संपलेली आहे. म्हणजे गोव्याच्या सी एन जीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं म्हणू शकतोय आपण. का तर माझी गाडी ट्रॅफिकमध्ये कुठली नाही एवढी आणि कुठं काहीच नाही झालं तरी बी एकशे सदोतीस किलोमीटरलाच गाडी पेट्रोलवरती आली आणि फुल भरलेली. साडेपाचशे रुपयाचा सी एन जी एकशे सदोतीस रुपयाला संप किलोमीटरला संपलाय. तर गोव्यातल्या सी एन जीवर एवढा भरोसा ठेवू नका. जर जास्त गर्दी असेल सी एन जीला तर डायरेक्ट पेट्रोलवर चालवा. आता मी सुद्धा पुढं चालू आहे असाच पेट्रोलवर. सी एन जी पंपावर सी एन जी भरायला गेलतो पण लई गर्दी होती, म्हणलं लई लांब जायचे, चला पेट्रोलवरच बघू आता जाता जाता जर मोकळा सापडला तर भरूया. सर एक बात पूछनी थी, ऑल इंडिया परमिट गाड़ी हो तो बिना कुछ दिए जा सकते हैं क्या अंदर?
हाँ. नहीं नहीं, ये निकालना है आपको. आ, सिर्फ पेपर नहीं तो लाके दिखाना है और देखेंगे साहब, बाद में छोड़ेंगे.
ओ हाँ, ऑल इंडिया हो तो भी ये निकलना ही पड़ता है.
चलो.
हो. मित्रांनो, नशीब इतकं खराब आहे की ऑनलाईन पंप होता सीएनजी, पण <laughs> सीएनजीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आता नाईलाजाने पेट्रोल भरून साताऱ्या आपलं कोल्हापूरपर्यंत जावं लागेल. बघू आता काय होतंय. तसं म्हणा गाडी चांगली ॲव्हरेज देते. गाठाने गाठाने आलो, सोळा पॉईंट एटचा ॲव्हरेज दाखवतोय मीटरवर. <laughs> मित्रांनो, आता सध्या आलो तर आम्ही आंबोली घाटामध्ये आणि
आणि ओमकार शेठचा जरा व्हिडिओ काढ.
थांबा थांबा, हा लिंक नका तोडू तुम्ही. हा, कुठं होतो मी? आंबोली घाटामध्ये आलो होतो आणि गोव्यामध्ये येता येता आम्हाला अडवलं पोलिसांनी. जाताना अडवलं नाही पण येताना अडवलं. आणि तिथं अडवल्याच्या नंतर त्यांनी लायसन मागितलं नाही, इन्शुरन्स मागितलं नाही, फक्त मागितला टीपी. आणि तो नशिबाने होता आमच्याकडे, नाही तर जाता जाता चुना लागण्याची शक्यता होते. पण तुम्हाला पण हेच सांगणं आहे की गोव्यामध्ये जाताना जरी अडवलं नाही तरी बी आपली डॉक्युमेंट्स क्लिअर करूनच जा, टीपी काढूनच जा. आणि मी त्यांना विचारलं की ऑल इंडिया परमिटला पण टीपी काढावा लागतो का, तर काढावा लागतो. फक्त दोन्हीमध्ये फरक काय तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र परमिट गाडी असली तुमची तर तुम्हाला स्पेशल परमिट काढून परत टीपी काढावा लागतो, आणि ऑल इंडिया परमिट असेल तर फक्त तिथं बॉर्डरवर जाऊन टीपी काढायचा, हा फरक आहे. एवढं सांगायचं होतं. बिना टीपी काढता गोव्यामध्ये एंट्री करू नका. बऱ्याच ठिकाणी बरेच पोलीस असतात. गोव्यामध्ये मला अख्ख्या गोव्यामध्ये कुठेच अडवलं नाही, पण बाहेर निघताना शंभर टक्के बॉर्डरवर अडवलं, तर तुम्ही बघितलंच असेल.
गोव्यामधून चाळीस पन्नास किलोमीटर पुढं आल्याच्या नंतर आजरा म्हणून एक गाव आहे, तिथं आम्हाला सी एन जी मिळाला. पण सी एन जीला इतकी लाईन होती, पाऊण तास सी एन जीच्या लाईनीमध्येच गेला. पाऊण तासानंतर आता जवळजवळ नंबर आलेला आहे. ऑनलाईन सी एन जी, काही अडचण नाही. मस्त प्रेशर भरला भरला म्हणजे पार कराडच्या पार साताऱ्यापर्यंत जाईन असं वाटतंय. बघू आता. मित्रांनो, आता येता येता आम्हाला कर्नाटकमध्ये परत अडवलं आणि परत मी ती स्पेशल परमिट दाखवलं ते आर टी ओ वाल्यांना. तर त्या आर टी ओचं म्हणणं होतं नाही नाही स्पेशल परमिट नाही जमत, टीपी लागतो टीपी लागतो.
त्यालाच माहिती.
तर मी त्याला मी सांगितलं की जाताना बी आम्हाला अडवलंय आणि हे चालतं. तर त्यांनी कुणाला तरी फोन लावला आणि मग नाही होय करीत जाऊन दिलं. पण मला असं वाटतंय म्हणजे असंच आहे सिस्टीम की तुम्हाला जर शॉर्ट शॉर्टमध्ये दहा पाच किलोमीटर जर जायचं असेल तर ते सोडू शकतात. पण तुम्हाला जर बँगलोर सारखं किंवा मेन कर्नाटकमध्ये जायचंय तर तुम्हाला स्पेशल परमिट आणि टीपी दोन्ही पण काढणं गरजेचं आहे, स्पेशली महाराष्ट्र परमिटसाठी. आणि ऑल इंडियासाठी काय लागत हे मला पण शुअर नाही.
वर घालतात काय सगळं वरून सोडलं वाटतं ट्रॅफिक. त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे का काय? सकाळी निघालेले किती तास झाले आपण निघालेलो? दहा वाजता निघाले.
मित्रांनो, आता आहे खंबाटकी घाटाच्या पुढे आणि सलग तीन दिवस सुट्ट्या आहेत. याचा परिणाम असा झाला आहे की सगळं ट्रॅफिक एकाच वेळेस मुंबई आणि पुण्यासाठी निघलेलं आहे. मी गोव्यातून निघलो होतो तेव्हा मला जवळजवळ साडेनऊ वाजताचा ड्रॉप ऑफ दाखवत होता आणि आता दाखवतोय एक वाजून वीस मिनिटाचा ड्रॉप ऑफ, म्हणजे चांगलं चार पाच घंटे डिले झालंय. आणि मला हे सांगायचंय की काय सांगायचंय की याच्यामध्ये आपली काही चुकी नाही, पूर्णपणे चुकी गव्हर्नमेंटची आहे की त्यांना जर माहिती आहे सलग विकेंड आला तर एवढं ट्रॅफिक लागतं, तर त्यांना तशी मॅनेजमेंट करायची का सवय नाही. म्हणजे अख्खा बँगलोर हायवे उकरून ठेवलाय, काही कारण नसताना, काही काम होत नाही, काहीच होत नाही. मी चांगलं तीन वर्ष झालं कोल्हापूरला येतोय जातोय, पण ते ते तीन वर्षापूर्वी जशी परिस्थिती होती तशीच आता पण आहे. त्याच्या अगोदरपासून सुद्धा असन, पण मी बघितले नाही, त्याच्यामुळे फक्त तीन वर्ष सांगतोय मी.
काय त्यांचं मॅनेजमेंट काय मला समजलं नाही. आणि पुण्यामध्ये सायकल रेस जी होणार आहे त्या रेससाठी त्यांनी अवघ्या आठवड्याभरातच असे रस्ते बनवलेत, जसं काय आता न म्हणजे तुम्हाला मला सांगायची काही गरज नाही की बुवा काय काय पुण्यातल्या रस्त्याची अवस्था केली आता सध्या. आणि इतक्या दिवस काय त्याला त्या रस्त्याला ते ठिगळं मारू मारू जार होते, पण कधी त्यांना अशी आठवण नाही झाली की बा इतके क्वालिटीचे पण रस्ते होऊ शकतात. म्हणजे सगळं मॅनेजमेंटचाच खेळ आहे आणि गव्हर्नमेंट या गोष्टीकडे कधीच लक्ष देत नाही. सर्वसामान्य माणूस मेला तरी चालतंय, त्यांना काय फरक पडत नाही, तुम्ही फक्त टॅक्स भरीत राहा. फक्त दहा मिनिटाचा रस्ता आहे कर्नाटकमध्ये, गोव्यावरून महाराष्ट्र पुण्याला येण्यासाठी फक्त दहा मिनिटाचं कर्नाटक लागतं. पण बाउंड्रीला असे पोलीस उभा राहतात जसं काय मी भारतातून पाकिस्तानमध्ये एंट्री आणतोय. भारत पाकिस्तानच्या एंट्रीला सुद्धा एवढी चेकिंग नसते करीत, एवढं तर चेकिंग करतात. आणि पहिलं घर टिपी विचारतात, टिपी आहे का काय बुवा, आता काय म्हणायचंय. म्हणजे समजा तुम्ही तेवढ्या सेवा देत असला तर एकदम व्यवस्थित कार्यक्रम आहे सगळं, आम्हीच नेम मोडतोय तर समजा ठीक आहे का बुवा इतकी चेकिंग आहे. पाच सहा किलोमीटरचं मोपून कर्नाटक लागत. आणि महाराष्ट्रात आल्यावर बी मी असं नाही म्हणत की मग महाराष्ट्रातले लय हुशार आहेत, अजिबात आडवीत नाहीत. महाराष्ट्रवाले कर्नाटकच्या गाडीला लय लय त्रास देतात आणि कर्नाटकवाले महाराष्ट्राची गाडी बघूनच गाडी थांबवतात. माझ्या मागे एक इर्टिगावाला आलता, गोव्यावरूनच आलती ती गाडी आणि त्याच्या कॅरियरवर बॅगा होत्या. तर तो पोलीस म्हणला त्या गाडीवर बॅग आहे, थांबव थांबव थांबव. तर मला काय म्हणायचे त्या पोलिसाला सुद्धा की इर्टिगा गाडी सेवन सीटर आहे, सात लोकांचं सामान कुठं ठेवायचं डोक्यावर? कॅरियरवर असणं काय लय मोठी गोष्ट नाही ना, पण त्यासाठी उगाच उगाच त्या गाडीला थांबवायचं आणि त्याच्याकडून पैसे उकळायचे, ह्या कुठला न्याय आहे? आता जवळजवळ पुण्याच्या जवळजवळ आलेलो आहोत आणि मला स्पेशल thank you म्हणायचं आहे आमच्या सरांना की त्यांनी माझी गाडी चालवली आणि माझे कष्ट हलके केले. नाही तर नॉन स्टॉप पुण्यापासून गोव्यापर्यंत यायला आणि गोव्यापासून पुण्यापर्यंत यायला माझी हवा टाईट झाली असती. पण स्पेशल thank you sir. आणि बऱ्याच लोकांचा मला प्रश्न असा आहे की कस्टमर कसं काय गाडी चालवते, तर सरांना मला विचारायचे तुम्ही गाडी का चालवताय?
मला एकतर ट्रॅव्हलिंगची आवड आहे आणि त्यांनी एका शब्दामुळे ना तो ठाण्यावरून माझ्यासाठी येऊ शकतो.
हम्म.
तर माझं पण काही कर्तव्य आहे की बाबा त्याला पूर्ण एक माणुसकीच्या नात्याने त्याला पूर्ण लोड न देता त्याची थोडीशी मदत व्हावी,
हम्म. ओके
त्यामुळे मी त्याला थोडीशी मदत केली, बाकी काही.
ओके. तर असा विषय आहे आणि आमचं बॉन्डिंग पण एकदम मित्रासारखं झालेलं आहे. आणि स्पेशली ॲज अ कस्टमर कोणी बघत असेल तर मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या ड्रायव्हरची बी जरा विचारपूस करीत जा की जर त्याची स्टॅमिना नसेल, तुम्हाला ड्रायव्हिंग करता येत असेल तर तुम्ही समोरून ऑफर करू शकता की दादा तुला लय कंटाळा आला असला तर मी ड्रायव्हिंग करू शकतो. म्हणजे अशाने ड्रायव्हर पण खुश राहतो आणि कस्टमर पण खुश राहतो. बरेच ड्रायव्हर लोक दाखवित नाहीत की त्यांना झोप येत नाही किंवा भूक लागली असं तसं, झोप ताण येणं म्हणजे तसंच बळजबरीने झोपेतच गाडी चालवतात. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं कस्टमरने जर विचारपूस केली नाही का बाबा जेवण केलंय का, चहा प्यायचा आहे का, किंवा जर स्वतः चालवा येत असेल तर ड्रायव्हिंग थोडीफार जरी केले तरी ड्रायव्हरला थोडं तेवढाच रिलॅक्स करायला वेळ मिळतो. आता माझं जरा जास्तच रिलॅक्स झाला, मी झोपसुद्धा खाल्ली. मी कराडपासून त्यांनी गाडी घेतली, ट्रॅफिक इतकं खतरनाक लागलं होतं की मग माझी म्हणजे खरंच मी जर नॉनस्टॉप यायचं म्हटलं तर लईच बेकार अवस्था झाली असती माझी. पण मला भरपूर आधार मिळाला. झाडाझुडपांनी रस्ता काढीत काढीत वरून फ्लायओव्हर तर जामच झालाय.
हे काय करायचं ओंक्या? चालली तर चालून दे ना. अरे दादा, पूर्ण
तर अशा पद्धतीने अथक प्रयत्नानंतर शेवटी पुण्यामध्ये पोहोचलो आहो- आहोत. अडीच वाजल्या पुण्यामध्ये पोहोचायला. तर सर, कशी झाली ट्रिप?
ट्रिप एकदम मस्त. आणि मी एका शब्दावर, शुभम ठाण्यावरून आला आणि जो तसा व्हिडिओ बनवतो तसं तो सर्व्हिस पण देतोय. ह्याच्या पुढचे मी जो डिसिजन घेतला होता शुभमला ट्रिप द्यायचे, असेच असेच आमचे जे मित्र किंवा काय सगळे खुश होते आणि असेच आमचे पुढच्या ट्रिप आणि माझे काही कलिग असून पर्सनल सगळे भाडे ह्याच्या पुढं शुभमला देण्यात येईल.
ओके, धन्यवाद, thank you.
Welcome.
Video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.